नमस्कार, माझा नवीन चॅनल घरचा स्वादमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत पिठलं. तर तुम्ही म्हणताल पिठलं म्हणजे काय असं नवीन, तर ह्यामध्ये आता थोडासा ट्विस्ट आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी ते हरभरा डाळीचं पीठ घेतलं होतं 1 वाटी. त्यानंतर बघा इथे मी 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या घेतला होता, कढीपत्ता घेतला होता आणि एक 5 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर बघा मी इथे कढईमध्ये तेल घेतलं होतं. तेलाला आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. चांगलं कडकडीत गरम करा. जोपर्यंत तेल चांगलं कडकडीत गरम नसतं, फोडणीही नीट बसत नाही, तोपर्यंत कुठलीच भाजी ही नीट होत नाही. तर बघा तेल गरम झाल्यावरती इथे मी अर्धा चमचा यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यावरती आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरं. जिऱ्याला सुद्धा आपल्याला चांगलं तडतडून घ्यायचं आहे. जो वास आहे तो तेलाला लागला पाहिजे मोहरीचा आणि जिऱ्याचा. त्यानंतर बघा इथे मी हिंग घेतलेलं होतं, थोडंसं हिंग यामध्ये मी घातलेलं आहे. त्यानंतर बघा हिंगानंतर आपल्याला यामध्ये एक 5 पाकळ्या फक्त लसणाच्या घालायच्या आहेत. पूर्ण घाला किंवा चिरून घाला तुम्ही तरी चालेल. मी इथे पूर्ण लसणाच्या पाकळ्या 5 घातलेल्या आहेत. तर आता आपल्याला ही ज्या लसणाच्या पाकळ्या चांगल्या तेलामध्ये खरपूस अशा थोड्याशा लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या. त्यानंतर बघा हिरव्या मिरच्यांचे मी असे उभे काप करून घेतले आणि त्यामध्ये तेलामध्ये घातलेले आहेत. तेलामध्ये आपल्याला चांगले ह्यांना परतून घेतलं की मग आपल्याला कढीपत्ता जो आहे तो घालायचा आहे. कढीपत्ता आधी घालू नका, कारण काही वेळेस कढीपत्ता ही जळण्याची शक्यता असते. त्यामुळे कढीपत्ता हा नेहमी फोडणीमध्ये शेवटी घालत चला. तर कढीपत्ता यामध्ये मी घातलेला आहे. त्यानंतर बघा यामध्ये आपण घालणार आहोत थोडीशी हळद. हळद यासाठी की आपल्या पिठल्याला छान असा रंग आला पाहिजे, तर थोडीशी हळद मी यामध्ये घातलेली आहे. हळदीला आपण तेलामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. तेलामध्ये हळदीला आपण मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला मध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. 1 वाटी आपल्या डाळीच्या पिठासाठी आपल्याला 1 ग्लास पाणी हे पुरेसं होतं. पाणी घातल्या घातल्या बघा जो फोडणीचा वास आहे ना तो असा छान असा खमंग येतो. तर बघा असा खमंग वास आला की समजायचं आपल्या पिठल्याची चव ही खूप एकदम छान होणार आहे. तर मी इथे साखर घेतली आहे, अर्धा चमचा साखर यामध्ये घालत आहे. त्यानंतर मीठ घेतले चवीनुसार, मीठ सुद्धा यामध्ये मी घालत आहे. आणि आपण आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. आणि हे जे आपण पाणी घातले यामध्ये याला एक उकळी आणून घेऊयात. तर आधी आपण थंड पाण्याचा वापर पिठल्यामध्ये करू शकतो 1 ग्लास, आणि त्यानंतर जेव्हा आपण यामध्ये पाणी ॲड करू त्यावेळेस ते पाणी हे गरम आपल्याला ॲड करायचं आहे. तर सध्या आपण इथे 1 ग्लास पाणी घातलं होतं. पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर मी गॅस हा बारीक केलेला आहे. त्यानंतर बघा मी इथे एक चाळणी घेतलेली आहे. अशी बारीक चाळणी नसेल तुमच्याकडे, जी आपल्या गव्हाचं पीठ आपण चाळतो ती चाळणी तुम्ही वापरली तरीसुद्धा चालेल. तर मी इथे बघा चाळणीमध्ये सगळं पीठ ओतलं. त्यानंतर थोडं थोडं चाळून मी यामध्ये मिक्स करणार आहे. तर थोडं थोडं चाळून आपल्याला हे मिक्स करायचं आहे पीठ, जेणेकरून जे पिठाच्या गाठी आहेत त्या होणार नाहीत. तर बघा मी असं थोडं थोडं करून पीठ यामध्ये ॲड करत आहे.
आता बघा हे सगळं मी एकत्र करून घेतल्यानंतर आपल्याला याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे डाळीचं पीठ जे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे त्याच्यासाठी हे आधी सगळं मिक्स करणं गरजेचं आहे. तर त्यानंतर बघा आपण ह्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. पाण्याची आवश्यकता असल्यास तुम्ही ह्यामध्ये पाणी घाला, नसेल तर तुम्ही ह्यामध्ये पाणी घालू नका. मी इथे पाणी घातलेलं आहे बघा थोडंसं, एक अर्धा ग्लास मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर आवश्यकतेनुसार तुम्ही तुमच्यामध्ये पाणी घालू शकता. आपल्याला ह्याला एक उकळी आणून घ्यायची आहे जेणेकरून जे डाळीचं पीठ आहे ते शिजून होईल. त्यानंतर बघा एक 5 मिनिटांनी मी गॅस जो आहे तो बंद केलेला आहे. त्यानंतर आपण आता यामध्ये जो ट्विस्ट आहे पिठल्यामधला तो मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तो असा आहे की आपल्याला इथे एक फोडणी द्यायचं एक भांडं घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी बघा आता एक फोडणी द्यायचं इथे भांडं घेतलेलं आहे. तेल घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये एक 2 चमचे आणि तेलाला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी तेल घेऊन गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावरती आपल्याला ह्याच्यामध्ये आता जे आपले बाकीचे लसूण उरले होते ते यामध्ये घालायचे आणि या लसणाला आपल्याला चांगलं लालसर होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. असं खरपूस असा लसूण भाजला गेला पाहिजे, ज्याचा वास पिठल्याला छान असा येईल. तर बघा इथे मी लसूण घालून त्याला चांगलं तळून घेत आहे तेलामध्ये. आणि ज्यावेळेस लसूण असा छान लालसर होईल त्यावेळेस आपल्याला यामध्ये ट्विस्ट म्हणजे थोडीशी जी कोथिंबीर आहे, फ्रेश अशी कोथिंबीर यामध्ये बारीक चिरून तेलामध्ये घालायची आणि लगेचच आपल्याला गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. आणि ही जी फोडणी आहे ती पिठल्यामध्ये आपल्याला ओतायची आहे. तर ह्याचा जो वास आहे तो पिठल्याला अत्यंत छान येतो आणि पिठल्याची चव आहे ही एकदम मस्त अशी लागते. तर बघा मी यामध्ये पिठल्यामध्ये फोडणी आता ओतलेली आहे आणि आता आपलं पिठलं जे आहे तयार झालेलं आहे. पिठलं मी इथं घट्ट ठेवलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं पाणी घालून पातळ करू शकता. थोडीशी वरतून मी यामध्ये फ्रेश अशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. पिठल्याचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. पिठाचं प्रमाण हे तुम्ही कमी जास्त करू शकता. पिठलं आता आपलं करून झालेलं आहे. चवीला कसं लागतंय ते बघा आणि मस्त असं भाकरीबरोबर सर्व करा. भाकरीबरोबर हे पिठलं एकदमच छान लागेल. ह्यामध्ये जो तळलेला लसूण आहे तो सुद्धा एकदम मस्त असा लागेल. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा कमेंट्स करून आणि माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.